अडचणी ह्या क्षेत्रात प्रत्येकाला असते त्या, प्रत्येकाला येते ही अडचणी, काय कोणाला सुटलेली नाही त्या.
हा. शर्यतीला आल्यावर अड्ड्यावर कधी बसत नाही बैल.
आज बसलाय काय उन्हाळ्याचं आपल्याला बी ताप नको, बैलाला बी ताप नको, काय करायचं उन्हाळ्याचं एक महिनाभर ठेवायचं बसून आपलं विश्रांतीवर राहायचं. आपलं या खोंड आहे राजाचा भावच आहे.
बर बर.
गट पळून आल्यावर जरा ताप आला बैलाला, ओळख कसं आता त्याच्या त्याच्या हिमतीवतीनं करून दाखवलं. आम्ही आजारी असलो तर आम्ही दवाखान्यात जात बी नाही, पण राजा वायस खायना तर आपण डॉक्टर लगेच बोलू पुन्हा. सर्वांनी आशीर्वाद दिले, लवकर बैल सळा करा या, हे प्रत्येक जण म्हणत होते.
हा. बर.
<laughs> ते काय घरचाच आहे आमचा.
<laughs> हा. आमचा लाडका धनाभाऊ पण येऊन गेले तुमच्याकडे भेट घेऊन.
तोंडावर म्हणता आम्हाला तुम्ही शिव्या दिल्या तर मी राजापाशी याचा थांबणार नाही, आणि येऊ नका म्हटलं तरी मी राजापाशी आहेच. नाही गाडी नाही आपण बांधून पळत पहिलं काय आता होणार की आता आपल्यासाठी महत्वाचं तो नाही, त्याच्यासाठी आपण आहे महत्वाचं म्हणायचं आहे, उलट आहे.
पद्धतीनं पाहिजे. हा.
आणि आपल्याला राजानं सर्व मिळवून दिलं. ही प्रॉपर्टी आपली म्हणजे माणसं जेवढी कमी ती ही प्रॉपर्टी आपली.
नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो निमगाव फाटी येथे मैदान आयोजित केले स्वाभिमानी केसरी. या मैदानामध्ये घरनिकीचा राजा आलेला, आत्ता गटपास झालाय. बाबा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा तब्येत कशी आहे राजाची आता?
हाय बरे आहे, हाय
व्यवस्थित आहे म्हणजे बऱ्यापैकी. म्हणजे रिकव्हरी किती टक्के झाली असं वाटतंय काय?
आले 90%.
90% झाली. आणि बाबा एक आपलं बैल ज्यावेळेस आजारी असतो त्यावेळेस बरेचसे प्रश्न निर्माण होतात. काय काय म्हणजे काय काय प्रसंग सामोरे गेला काय काय?
अहो बघा आता बैल आपला घरी असल्यावर ना प्रसंग येतातच ना.
बर.
हे आता अड्डा क्षेत्रात चलते का नाम गाडी आहे,
हां, म्हणजे चालला पळला तर ठीक, नाहीतर विचारत पण नाहीत माणसं.
कोणी विचारतंय मग तुम्हाला असं.
बर. आता सध्या ट्रीटमेंट कुठल्या डॉक्टरकडे घेतली, कशी काय? म्हणजे
होय, दिलीप माळी बेडग.
प्रसिद्ध आहेत डॉक्टर म्हणावं लागेल त्यांनी.
हा होय, सर्व मला वाटतंय पाळणारी बैल सर्व त्यांच्याकडे जाते ते.
बरोबर. काय डॉक्टर काय म्हटलेले की बाबा कशा पद्धतीने त्याला समजा आता आजारी पडलेला तो मध्यंतरीच्या काळामध्ये, तर कशा पद्धतीने त्याचा सराव झाला किंवा चालवणं झालं, पोहणी झाली, कशा पद्धतीनं त्यांनी सांगितलेलं?
नाही त्यांनी हां फोडणी नाही टाकली आम्ही, आवत तेवढं झोपलं आपलं एक एक दिवसाआड एक अर्धा पाऊण तास अर्धा पाऊण तास अवताला आणला, कारण डॉक्टरनेच आम्हाला झोपाय सांगितलं.
बर बर
आणि आता बी आम्हाला पळवायला त्यांनी सांगितलं, जाऊ द्या म्हणले थोडा थोडा फडाव जाऊ द्या आता.
बर. आता मला वाटतं परवा एक मैदान झालं सूर्याच्या वाडीला, सूर्याच्या वाडीला पण चांगला पडला.
हा चांगला पळाला,
मला वाटते गटपास झालेला असते.
गटपास झाला होता.
बर. कसं आत्ता म्हणजे यापूर्वी बघितलंय शर्यतीला आल्यावर अड्ड्यावर कधी बसत नाही बैल, आज बसलाय.
आज बसलाय. बसलाय.
म्हणजे क्वचित असं घडते की बाबा कधीतरी बसतो.
नाही नाही, कधीतरी बसतो,
बर बाबा, आता तुम्ही म्हटलं तसं आता सध्या मध्यंतरीच्या काळामध्ये आजारी होता, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही मला म्हटलं की आता बैल एक महिना, एक दोन दीड महिना बसून राहिला तर चालतं, काय अडचण नाही काय.
हो बरोबर आहे ना. काय उन्हाळ्याचं आपल्याला बी ताप नको, बैलाला बी ताप नको, काय करायचं उन्हाळ्याचं एक महिनाभर ठेवायचं बसून आपलं विश्रांतीवर राहायचं.
हा बर
म्हणजे आपल्याला बी वडाताण होत नाही, उन्हानं ताप होत नाही, बैलाला बी होत नाही.
बर. आता सध्या दावणीच किती बैल आहेत, कशी काय राजासोबत कसं काय आता?
आता दावणीला आहे की बाबूजी ते दोन आहे, ते बाबूकडे जायते ती.
बरोबर.
पुन्हा आपलं एक खोंड आहे, राजाचा भावच आहे मग एवढीच आहे ती बैल.
बर बर. राजाने सर्व काय मिळवून दिलं, पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी झाला, तेव्हापासून सलग गुलालात होता बैल,
होय, गुलालातच आहे सगळं सलग सलग.
गुलालातच होता. म्हणजे एक प्रकारे सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद मिळाल्यापासून तेव्हापासून गुलाल कधीच हटला नाही त्यावर.
नाही नाही, हटला नाही.
बर. आता मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळेस त्याच्या पायाला दुखापत झाली जरा थोडीशी, कुठल्या मैदानात जाणवलं की बाबा राजा आपला लंगडतोय हे होतंय, म्हणजे कुठल्या मैदानात?
किवळच्या, हे किवळ नव्ह, पळशी स्टेशन,
किंवा पैसे स्टेशनला काय झालेलं तिथे कसं?
तिथं जरा वेगळं झालं होतं.
बर
तर गट पळून आल्यावर जरा ताप आला बैलाला, काळा पडला.
बर
मग वायसे पुन्हा बघितलं तर जिबेडला एक काटा आलो होतं, मग हळद ही चोळली, आम्हाला वाटलं झाला सगळा, पण पुन्हा शेमीला गेल्यावर ना पुन्हा पाय वर धरला त्यानं दुसराच, असं झालं.
बर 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 बर
मग आम्हाला तर शंका आली की यायला गाडी आज राहायची कठीण आहे आपली.
बर. आपल्या राजानं एक घरनिकी झाला सांगली, संपूर्ण घरनिकीचं नाव महाराष्ट्रभर पोचवले, त्याबद्दल काय सांग? कारण एक घरनिकीची ओळख म्हटलं की राजाचं नाव पहिलं समोर येतं.
आता ओळख कसं, आता त्याच्या त्याच्या हिमतीव त्यानं करून दाखवलं ते, त्यामुळं आता गावचं नाव होणारच आहे ना.
हा 100% होय की त्याला काय झालं की आपल्या पोटच्या लेकराला काय झालं की वाटत असेल, काय सांगाल?
बरोबर आहे ना. कसं आहे, आम्ही आजारी असलो तर आम्ही दवाखान्यात जात बी नाही, पण राजा वायस खायना तर आपण डॉक्टर लगेच बोलवतो ना, एवढा जीव त्याच्यावर आहे ना.
बर, एवढा जीव.
हो.
काय खाद्यामध्ये वगैरे काय बदल केले का? म्हणजे काय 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 जण खवा घालतात, परत अजून चांगल्या प्रकारचं खाद्य घालतात, बदाम घालतात.
नाही, काय नाही केलं बरं. काय ते आम्हाला ते आमच्या सपनात बी यायचं नाही ते खाद्य, आणि आता आम्ही कुठलं घालायचं, सपनात यायचं नाही, मग प्रत्यक्षात कुठलं येणार आहे.
हा, आता काय जिंकून दिले की राजन सगळं.
सगळं जिंकलंय त्यानं, त्या काय ठेवलं नाही त्यानं.
हा बर
पण नाही ते बी खात नाही काय दुसरं काय नाही, तेवढं खायचं तेवढंच खातो.
बर. ज्या माऊली झाल्या म्हणजे तुमच्या मिसेस, काय म्हणजे त्या काय म्हणत होते की बाबा राजा राजेश त्यांचा संवाद काय असायचा, म्हणजे काय वाटत?
हां, काय नाही बाबा, लवकर सळला हो, माणसं वाट बघते ती, एवढंच म्हणणार ते.
हा
लवकर सळला होऊन फडात गेलं पाहिजे आपल्याला, एवढं म्हणायची.
बर.
आता सध्या राजाचा खूप सुंदर पळत होता मध्यंतरी काळामध्ये, आत्ता पण पळतोच तो. आज कशा पद्धतीने स्पीड लागलं?
काय?
कारण एक प्रकारे जे प्रेक्षक आहेत ते किंवा राजाचे चाहते झाले त्यांच्या मुखातून असं ऐकायला मिळालं की पहिला जो राजा पळायचा म्हणजे ते पुसेगावला स्पीड लागले त्या पद्धतीचं स्पीड आज लागलं.
हा, लागलं म्हणते ती की.
हा,
हा, कारण कसं आहे, दुसऱ्याने म्हणलं पाहिजे ना, चाहत्याने म्हणलं पाहिजे, आपण म्हणून काय करायचं त्याला?
बर
त्यांना बरं वाटलं पाहिजे. ते आपल्याला बरं वाटून काय, आपला बैल म्हणलं आपल्याला समजच बरं वाटतं, पण ते जगाने म्हणलं पाहिजे ना बाबा हे पळतोय तर चालतंय ते.
बर बर. आता सध्या डॉक्टर म्हटलेत ना, म्हणजे मैदानात किती दिवसाच्या गॅप वगैरे काढताय आता, कसं काय?
8 दिवस आहे की आपण सांगितले त्यांनी.
8 दिवसात काढताय. बर
आपण पहिलाच 5-6 दिवसानं पळवत होतो, त्या डॉक्टरनं सांगितलं एक 8 दिवस काढा, महिन्यातनं एक 4-5 5 लईतले मैदान करा तुम्ही.
बर. मध्यंतरी असा काय किस्सा घडला की बाबा राजा असं वाटलं की बाबा मालक मला आज धावायला जायचंय आणि मला तुमच्यासाठी पळायचे, असं जाणवलं का कधी आता?
त्याला काय रोजच ते वाहन दारात आलं का त्याला रोजच वाटतंय मला जायचंच आहे ना.
हा,
टेम्पो दारात उभा राहिला काय ते तिकडं माती उकरून तयार असायचा ना.
माती उकरले की समजायचं की बाबा आज मी जोमात आहे, म्हणजे फॉर्म मध्ये आहे आज आणि मला अड्ड्यावर जाऊन धुमाकूळ घालायचं आहे आज.
हा, याला जायचं आहे, जमत जायचं आहे, हा घालायचं आहे, जायचं आहे त्याला वाटत होतं ना.
बर बर. या खडतर काळामध्ये कुणाची साथ मिळाली सगळ्यात जास्त? कारण एक प्रकारे म्हणतात त्याला मानसिक संतुलन पण महत्वाचं आहे, सर्व गोष्टी महत्वाच्या आहेत. कुणाची कुणाची साथ मिळाली कसं?
नाही, सर्वांचीच मिळाली, सर्वांनी आशीर्वाद दिले, लवकर बैल सळा करा या, हे प्रत्येक जण म्हणत होते.
हा, बर. कित्येक चाहत्यांचे फोन तर रोज येत असणार तुम्हाला, तिथं पण दावणीला पण येऊन भेट बरेचसे जण येऊन.
अहो लय लय माणसं लय बघायला येत होते, की माणसं मात्र येत होते राजाला काय झालंय बघायला.
हा, बरोबर. धान्य आला की आमचा.
ते काय घरचाच आहे आमचा.
<laughs> आमचा लाडका धनाभाऊ पण येऊन गेले तुमच्याकडे भेट घेऊन.
होय आले होते की पुन्हा ते तुमचं मोरे कोणतरी आले होते एका दिवशी, शिंदे का मोरे ते,
हा, बर बर. छत्रपती संभाजीनगरचा.
ती एक गाड्या टावेल आहे त्यात असं आहे ती विशाल मोरे, ती एक आलं होतं.
हा, विशाल मोरे. बर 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 बर. एक प्रकारे धनाभाऊचं आणि राजाचं पण एक वेगळंच नातं आहे, कारण म्हणजे त्याला राजाला काय झालं की त्याला म्हणजे कंपल्सरी अपडेट वगैरे देत असतो कंपल्सरी.
ते तोंडावर म्हणतं आम्हाला, तुम्ही शिव्या दिल्या तरी मी राजापाशी याचा थांबणार नाही, आणि येऊ नका म्हटलं तरी मी राजापाशी आहेच, असं ते नातं आहे त्यांचं दोघांचं.
बर. एक वेगळंच म्हणजे म्हणतात ना एक मुख्य प्राण्याचं आणि एक चाहता असतं त्याचं नातं जुळतं, त्या पद्धतीनं नातं जुळलं.
नातं लय जुळलंय त्या दोघांचं.
बर.
ते म्हणतोय काय तुम्हाला तोंडावर म्हणतोय, ते तोंडावर आम्हाला म्हटलं तुम्ही येऊ नका म्हटलं तरी मी त्या राजापाशी यायचा थांबणार नाही आणि कोणाचं ऐकणार बी नाही मी.
बर. गाडी बांधून पळवताय का कशा पद्धतीने पाहिजे?
नाही, गाडी नाही आपण बांधून पळत.
हा.
पहिलं काय आता होणार की आता कसं आहे, आता आपला बैल बसलाय म्हटल्यावर जरा थोडं मागं मोरं होणारच. आता मागली घेऊनच पळायला लागणार राजाला आपल्याला.
बर.
लगे लगे कोण पायरा देणार आहे का आपल्याला?
म्हणजे तुम्हाला पण येत आहेत ते अडचणी येत आहेत की बाबा
हा, अडचणी ह्या क्षेत्रात प्रत्येकाला असते त्या, प्रत्येकाला येते.
की हा
ही अडचणी काय कोणाला सुटलेली नाही त्या.
हा.
ही प्रत्येकाने जाणायचं असते की आपण नव्यानं सुरुवात करायची.
जो अडचणीवर मात केला तोच टिकला या क्षेत्रात, नाही तर नाही टिकू शकत.
हो, नव्यानं सुरुवातच करायची नव्यानं त्याने.
बर.
आपण पहिलं होतो तिथनं सुरुवात पुन्हा वर जायचं.
म्हणजे म्हणतात ना ते शिखरावरनं परत खाली आलाय, परत आता वर जाण्याची जी प्रोसेस आहे ते चालू झाली त्याची म्हणून.
हा, चालू झाली, चालू झाली.
बर. आता चांगलाच पळतोय. आता सध्या पायाची काय कंडिशन आहे, म्हणजे पाय वगैरे कसा आहे आता?
पाय आता म्हणजे पहिल्यापेक्षा वाईस कमी धरतोय वर, म्हणजे होईल म्हणले डॉक्टरनं सांगितले होईल, जरा पळू द्या थोडा थोडा, म्हणजे होतंय सगळं ते.
बर. बर. राजा या हा जो नंदी आहे तुमच्याकडे, त्या नंदीनं काय काय मिळवून दिलंय आणि एक तुमच्यासाठी किती महत्वाचा आहे तो आयुष्यामध्ये?
आता आपल्यासाठी महत्वाचं तो नाही, त्याच्यासाठी आपण आहे महत्वाचं म्हणायचं आहे, उलट आहे.
हा.
आणि आपल्याला राजानं सर्व मिळवून दिलं. ही प्रॉपर्टी आपली म्हणजे माणसं जेवढी कमवली ती ही प्रॉपर्टी आपली, ही राजानं कमवून दिलं.
बर.
बाकी आम्ही पैशा बिशाला काही ओळखत नाही किंवा जाणत बी नाही.
बर.
फक्त प्रॉपर्टी एकच एवढीच
म्हणजे चाहते हेच फक्त हा, बाकी कोण नाही.
आमची प्रॉपर्टी, बाकी कोण नाही.
बाबा आता सध्या किती दिवसानंतर बाहेर काढताय वगैरे कसं काय, म्हणजे काय नियोजन कसं करताय?
8 दिवसानंच काढणार.
8 दिवसांनीच काढताय, म्हणजे जास्त दाट पळवणे वगैरे काय नाही.
नाही नाही नाही,
मी बघतोय की ओपनच्या मैदानात आत्ताचा जास्त कल आहे तुमचा, जरा आदतच्या मैदानात जरा कमी पळवताय जरा.
आदतला नाही शक्यतो आपण जात, ओपनलाच असतोय आपण.
हा, ओपनलाच असतंय. बर. आता कन्हैया पावलावर पाऊल देतोय काय राजाचे कसं?
दिली की
100%, कारण वासरू पण एक जातीचं वासरू आहे म्हणावं लागेल, प्युअर खिलार.
जाते प्युअर.
बर. चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला आता आणि नक्कीच चांगला पळतोय आता आणि भवितव्यामध्ये चांगलाच काळ असेल, कारण जे थंडीमध्ये, थंडीनंतर स्पीड जबरदस्त लागतं राजाला म्हणावं लागेल. थंडी तसं काय असतं ऋतूनुसार स्पीड ठरतं असं काय होतं का?
उन्हाळ्याचं जास्त लागतं, उन्हाळ्याचं लय जास्त.
उन्हाळ्याचं जास्त लागतं. बर. नेमकं आता स्पीडच्या मोसममध्ये नेमकं त्याला जरा विश्रांती मिळाली.
विश्रांती दिली त्याला.
बर.
धन्यवाद बाबा आणि नक्कीच असंच तुमच्यासाठी आणि चाहत्यांसाठी कायम या स्पीडनं पळत राहील आणि परत एकदा पुसेगाव हिंद केसरीसारखं एखादं मोठं मैदान 100% परत एकदा जिंकणारच हीच आशा करू. धन्यवाद.